Hello friends, welcome to Dr Aparna's homeopathy. Me doctor Aparna. तर आज आपण डिस्कस करणार आहोत acidity कमी होण्यासाठी कुठल्या पदार्थांचे रोज सेवन केले पाहिजे. सर्वात प्रथम असणार आहे तूप. तुपामध्ये स्निग्धता जास्त असते आणि ॲसिडिटीमध्ये जी उष्णता किंवा दाह असतो ते कमी करण्याचं काम तूप करतं. त्याचबरोबर सेकंड असणार आहे दही. दही हे प्रोबायोटिक्स असल्यामुळे गुड बॅक्टेरिया असतात आणि त्याच्यामुळे डायजेशन ईज करण्याचं किंवा व्यवस्थित करण्याचं काम हे दही करत असतं. त्याचबरोबर दूध. दुधामध्ये खूप थंड दूध नाही प्यायचं किंवा खूप गरम दूध नाही प्यायचं. रोज 2 टाइम सकाळी आणि रात्री कोमट दूध प्यायचं, ज्याच्यामध्ये शीतपणा असतो आणि त्यामुळे पित्त कमी करण्याचं काम हे दूध करत असतं. त्याचबरोबर तुम्हाला आवळा घ्यायचा, ज्याच्यामध्ये रोज जास्त विटॅमिन सी असतं आणि त्याच्यामुळे जे जळजळ किंवा काही होण्याचं पित्तामध्ये चान्सेस आहे ते कमी होतं आवळ्यामुळे. त्याचबरोबर तुम्ही फळांमध्ये केळी घेऊ शकता किंवा पेरू घेऊ शकता. पेरू अतिउत्तम आहे, fibres जास्त असल्यामुळे चावून चावून खाल्ल्यावर पित्त कमी होण्याचं काम करतं. आणि त्याचबरोबर तुम्ही कलिंगडही घेऊ शकता सीझनल फ्रुट्समध्ये. त्याचबरोबर तुम्ही धान्यामध्ये ओट्स घेऊ शकता, ज्वारीची भाकरी खाऊ शकता, ज्याच्यामुळे डायजेशन व्यवस्थित होऊन तुमचं पित्त किंवा गॅसेस कमी करण्याचं काम करेल. आणि त्याचबरोबर तुम्हाला कॉफी, चहा हे पूर्ण अवॉइड करायचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही ह्या सगळ्यांचं व्यवस्थित सेवन केल्याने acidity ही कमी होण्यास मदत होईल. अशा छोट्या छोट्या टिप्ससाठी लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. Thank you.